नमस्ते सर्वांना, मी जुईली. आज मी तुम्हाला अगदी झटपट आणि खमंग अशी खास रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे फोडणीचा बेसन भात. त्यासाठी लागणारे साहित्य: 5 ते 6 लसूण पाकळ्या, 2 ते 3 अद्रकचे तुकडे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर 1 छोटा चमचा जिरे व थोडीशी कोथिंबीर. हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यातून थोडेसे पाणी टाकून वाटून घ्यायचे आहे. आता इथे आपली ही हिरवी पेस्ट तयार झालेली आहे. चला तर आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यामध्ये थोडेसे तेल तापवून घेऊ. तेल चांगले तापले की त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे टाकून फोडणी करायची आहे. त्यानंतर ही वाटलेली हिरवी पेस्ट ही त्यात टाकायची व तेल सुटेपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. पेस्ट चांगली परतली की त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर व 1 चमचा धने पावडर टाकायचे आणि हे सर्व मसाले आपण त्या पेस्टमध्ये चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता इथे मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पेस्टचे धुतलेले थोडेसे पाणीही घालायचे व पुन्हा एकदा हे सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचे आहे. आता ह्याला चांगली बुडबुडी आली की त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन टाकायचे व हे बेसन त्या पेस्टमध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बेसन भाजली की किती छान खमंग सुगंध येतो, त्यावरून समजायचे की आपल्या इथे बेसन चांगल्या प्रकारे भाजलेले आहे. आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचे व पुन्हा एकदा हे सर्व चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचे आहे. आता इथे आपले बेसन चांगल्या प्रकारे परतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये उरलेला भात टाकायचा आणि तो हा या बेसनाबरोबर चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. भात चांगला परतला की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला टाकायचा व चांगल्या प्रकारे मिसळून मंद आचेवर झाकण ठेवून वाफ येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता इथे आपला भात तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची व पुन्हा एकदा परतायचा. आता इथे आपला बेसन भात तयार झालेला आहे. आपण ह्याला एका डिशमध्ये काढून चांगल्या प्रकारे गार्निश करून घेऊ. तर हा झाला झटपट खमंग फोडणीचा बेसन भात. उरलेला भात चवदार बनवायचा असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा.